जय जय राम कृष्ण हरी. आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढी एकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारे साधन मानण्यात आले आहे. देवघरात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तुपाचा दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होऊन सुख समृद्धी येते, तसेच गरिबी दूर होते. असे म्हटले जाते की देवी राजराजेश्वरी दिव्यात वास करते. ती दुर्गा, लक्ष्मी आणि सरस्वती यांचे एकत्रित रूप दर्शविते. आणि म्हणूनच हा दिव्याचा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस करायचा आहे. म्हणजे हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंतची जी वेळ असते त्या वेळेमध्ये करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. संध्याकाळी उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जर आपण अग्नीच्या साक्षीने केली तर ती सेवा देवापर्यंत पोहोचते असं म्हटलं जातं. या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीची जी पंती असते ती पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी ज्या आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये असतात. आता या दिव्यामध्ये आपल्याला लाल कलाव्याचा जो धागा असतो, ज्याला मोली धागा म्हणतो, रक्षासूत जे असतं त्याची वातही टाकायची आहे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे लाल कलाव्याचा धागा तर तुम्हाला काय करायचं, दोन कापसाच्या वाती, लांब वाती ज्या असतील त्याला एकत्रित करून एक वात करायची आणि त्याला लाल आणि पिवळं आपल्याला करून घ्यायचं, म्हणजे हळद आणि कुंकू लावून आपल्याला त्याला लाल पिवळं करून घ्यायचं. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. प्रयत्न करून तूपच टाका, पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर एक स्वास्तिक काढायचं आहे. पण हे स्वास्तिक काढायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. सर्वप्रथम आपल्याला तुपाने एक स्वास्तिक काढायचं आहे, त्या तुपाच्या स्वास्तिकवर आपल्याला हळदीने स्वास्तिक काढायचं आणि त्या हळदीच्या स्वास्तिकवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. आता त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर चणा डाळ जी असते, जिला हरभऱ्याची डाळ आपण म्हणतो, ती ठेवायची आहे. चणा डाळ ही साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं. श्रीहरी विष्णूंना पिवळ्या वस्तू ह्या अतिशय प्रिय आहेत, म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी चणा डाळीला अतिशय महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी चणा डाळ आणि गूळ दान केल्याने मोठ्यात मोठ्या कर्जापासून सुद्धा मुक्तताही होत असते. तर आपल्याला ही चणा डाळ त्या प्लेटवर ठेवायची आणि त्या प्लेटवर आपण जो दिवा तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर आपल्याला ठेवायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी टाकायची, त्याचबरोबर एक लवंग टाकायची आणि एक अखंड तांदळाचा म्हणजे जी अक्षदा असते ती आपल्याला टाकायची. आता या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णूने माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता जो दिवा आपण देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंसमोर प्रज्वलित केलाय त्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप एवढं टाकायचं, जेणेकरून हा दिवा जो आहे तो कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून स्नान करायचे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा आपल्याला तिकडनं उचलायचा. दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्याचबरोबर लवंग आहेत ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं, दिवा स्वच्छ करून घ्यायचं. त्याचबरोबर ह्या दिव्याखाली जी चणा डाळ आहे त्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. अशी ही चणा डाळ आणि गुळ गाईला खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोषपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला अखंड श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते. आता तुमच्या इथे गाय नसेल तर तुम्ही चणा डाळ जी आहे ती एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं पुण्य असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.